या जमिनीवर दर सकाळी सूर्य उगवतो आणि त्याच्यासोबत उगवतात हजारो स्वप्न. काही स्वप्न मोठी असतात, काही लहान, आणि काही स्वप्न असतात प्रामाणिक, निस्वार्थ आणि लोकांसाठी जन्मलेली. आज आपण बोलतोय अशाच एका स्वप्नाबद्दल, अशाच एका प्रवासाबद्दल, जो सुरू झाला एका मातीच्या छोट्या गावातून, पण ज्याचा प्रभाव आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक प्रेरणा आहे. हा प्रवास साध्या कुटुंबातून आलेल्या एका मुलाचा आहे. ना घराणेशाहीचा वारसा, ना पैसा, ना सत्ता, ना मोठी ओळख, पण मनात एक गोष्ट होती, इच्छाशक्ती, काम करण्याची तयारी आणि लोकांसाठी काहीतरी वेगळं करण्याची जिद्द. हा प्रवास आहे कैलास बाळासाहेब घाडगे पाटील यांचा. मित्रांनो, आम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवर एक नवीन सिरीज चालू करत आहोत, ज्यामध्ये महाराष्ट्रातील लोकप्रिय आमदार, नेते, खासदार यांची संपत्ती, जीवन कहाणी सांगणार आहोत. तर तुम्हाला पुढच्या व्हिडिओचा कोणाचा बघायचा आहे हे कॉमेंट करून नक्की कळवा आणि अशाच प्रकारचे व्हिडिओ बघण्यासाठी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
सगळ्यांच्या मनात एक प्रश्न असेल, हे सगळं कसं घडलं? चला तर मग त्यांच्या प्रवासाची खरी कहाणी पाहूया. 25 फेब्रुवारी 1982, धाराशिवच्या सारोळा बुद्रुक गावात एक साध्या कुटुंबात त्यांचा जन्म झाला. घर शेतकरी, घरात जास्त काही नव्हतं, पण जीवनातील महत्त्वाची मूल्य होती प्रामाणिकपणा, श्रम आणि रानातल्या वाऱ्या इतकीच निरागसता. कैलासच्या बालपणात एक गोष्ट खास होती, त्यांना जमीन खूप आवडायची. शेताचं काम करताना ते फक्त काम करत नसे, त्यांना प्रत्येक आव्हानाला समोर जायची ताकद इथे मिळाली. हीच शक्ती पुढं त्याच्या राजकारणाची मोठी ताकद बनली.
kailas Patil यांच्या आयुष्यातील दुसरा मोठा टप्पा होता शिक्षण. इलेक्ट्रॉनिक्स आणि कम्युनिकेशन इंजिनिअरिंगचा डिप्लोमा आणि नंतर BA LLB 5 वर्षांचा. म्हणजे तांत्रिक ज्ञानाबरोबरच कायद्याचं पण भक्कम ज्ञान. गावातून इंजिनिअरिंगपर्यंत, इंजिनिअरिंगमधून कायद्यापर्यंत हा प्रवास सोपा नव्हता. त्यावेळी घरात पैशांची तंगी, प्रवासाची कसरत, डब्यातली साधी भाकरी, पण kailas Patil यांच्या डोळ्यात एकच स्वप्न, काहीतरी मोठं करायचं, लोकांसाठी उभं राहायचं.
2017मध्ये पहिल्यांदा लोकांनी त्यांना पुढं केलं, धाराशिव जिल्हा परिषद सदस्य म्हणून. कारण एकच, तो दिसणारा नेता नव्हता, तो असणारा नेता होता. गावोगाव फिरून लोकांच्या समस्या ऐकून थेट उपाय शोधणारा.
त्याच वर्षी त्यांना शिवसेना धाराशिवचं जिल्हाध्यक्षपद मिळालं. ही मोठी गोष्ट होती, कारण नेतृत्व हे दिलं जात नाही, ते कमवावं लागतं.
2019, महाराष्ट्राची राजकीय हवा बदलत होती. अनेक नवीन चेहरे मैदानात उतरले आणि त्यात उभा होता एक शांत नेता, ज्याच्या मागे होती लोकांची खरी ताकद. कैलास घाडगे पाटील 2019मध्ये धाराशिव विधानसभेचे सदस्य बनले. पहिला अटल टप्पा, पहिलं मोठं यश. हा विजय त्यांच्या प्रचारामुळे नव्हता, तर हा होता लोकांचा त्यांच्यावरील खरा विश्वास आणि लोकांनी त्यांना दिलेलं प्रेम.
2024, राजकारणात नवी समीकरणं, फुटी, नवीन आघाड्या, नवे पक्ष. अशा वेळी जनता कोणावर विश्वास ठेवते? ज्यांनी फक्त निवडून येण्यासाठी त्यांचा वापर केला, का त्यांच्यावर ज्यांनी कधीच साथ सोडली नाही? kailas Patil पुन्हा निवडून आले, अधिक मतांनी, अधिक विश्वासाने. हा फक्त विजय नव्हता, हा लोकांचा संदेश होता. अनेकांना वाटतं फक्त पैसे दिले की लोक मतदान करतात, पण सत्य हे नाहीच. लोक फक्त त्यांनाच मतदान करतात जे खरंच समाजाचा विकास करतात. लोकांच्या नजरेत नेहमी एक प्रश्न असतो, नेत्याची संपत्ती किती आहे? राजकारणात संपत्ती वाढते, पण अचानक वाढलेली संपत्ती अनेक प्रश्न उभे करते. kailas Patil यांच्या बाबतीत मात्र उलट आहे. 2019मध्ये त्यांची संपत्ती 79,82,549 रुपये. 2024मध्ये त्यांची संपत्ती 1,30,08,913 रुपये. आणि महत्त्वाचं, त्यांच्या सर्व ITRमध्ये दरवर्षी सहज नैसर्गिक वाढ, कुठेही उडी नाही, संशयास्पद आकडे नाहीत. ही पारदर्शकता आजच्या राजकारणात दुर्मिळ आहे.
kailas Patil यांच्यात एक खास गोष्ट आहे, त्यांची बॉडी लँग्वेज. ते कधीच ओरडत नाहीत, त्यांचा आवाज कधीच भारी होत नाही, पण ते बोलले की सगळे लोक शांत होतात. शेतकऱ्यांशी बोलताना ते शेतकरीच वाटतात. विद्यार्थ्यांना भेटताना ते स्वतः विद्यार्थीच झाल्यासारखे. हा नेता काहीतरी वेगळं दिसण्याचा प्रयत्न करत नाही, तो प्रत्येकाशी सहजच जोडला जातो. त्यांचे साईट व्हिजिट्स नेहमी व्हायरल होतात, कारण ते फक्त समस्या पाहत नाहीत, ते ताबडतोब प्रॉब्लेम सॉल्व्हिंग मोडमध्ये जातात. त्यांच्या भाषणांची एक वेगळीच जादू आहे. ते ओरडत नाहीत, पण जे सांगतात, जे बोलतात ते मोजून, थेट मुद्द्यावर. लोकांशी मैत्रीपूर्ण नातं, ग्राउंड लेव्हलवरील त्यांची मजबूत कनेक्टिव्हिटी ही त्यांची एक संपूर्ण वेगळीच प्रतिमा दिसून येते.
वाद हे राजकारणाचा अंग आहेत. काही आरोप झाले आणि काही टीकाही झाल्या, पण kailas Patil यांची एक वेगळीच स्टाईल आहे. ते शब्दांनी उत्तर देत नाहीत, तर ते कामाने उत्तर देतात. त्यांना माहीत आहे की शांतता ही एक खरी ताकद असते.
कैलास घाडगे पाटील यांच्या प्रवासातून आपल्याला ह्या गोष्टी दिसून येतात. नंबर 1, मोठं घराणं असणं गरजेचं नाही. स्वप्न, कष्ट करण्याची जिद्द आणि प्रामाणिकपणा या गोष्टी पुरेशा आहेत. 2, शिक्षण हे बदलाचं सर्वात शक्तिशाली शस्त्र आहे. नंबर 3, खरा नेता तोच जो लोकांसोबत चालतो. नंबर 4, स्वच्छ प्रतिमा ही सर्वात महाग संपत्ती आहे. नंबर 5, लोकांनी दिलेला विश्वास टिकवायचा असेल तर अहंकार नव्हे, नम्रता आणि कर्तव्य महत्त्वाचं आहे. आमदार कैलास बाळासाहेब घाडगे पाटील, एक नाव, एक नेता, एक प्रवास. त्यांचं काम सुरूच आहे आणि त्यांचा प्रभाव नेहमी वाढतच आहे. तसेच खरी गोष्ट अशी, लोकांचा नेता तोच जो लोकांमध्ये मिसळतो. त्यांचा आजचा प्रवास प्रेरणादायी आहे, पण उद्याचा प्रवास तो आणखी खूप मोठा असू शकतो, तो खूप प्रेरणादायी असू शकतो. तुम्हाला पुढचा व्हिडिओ कोणाचा पाहिजे हे कॉमेंटमध्ये नक्की कळवा. अशाच प्रकारचे व्हिडिओ बघण्यासाठी व्हिडिओ लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.